तर मित्रांनो, परत एकदा मी आलेलो आहे गोरक्षनाथाचा व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे गोरक्षनाथाला. तर मित्रांनो, कोण कोण चाललंय? मी आणि यश रोकडे चाललेला आहे. यश रोकडे म्हणजे आपलाच रावण. तर बघू शकता, जाता जाता आपल्याला एक ट्रकीचा ऍक्सिडेंट दिसलेला आहे. कधी झाला हे माहित नाही. आणि आपल्या यश भाऊला आपण दिली होती गाडी चालवणं. यश भाऊ फुल स्पीडमध्ये चालला होता. त्याला म्हणलं, भाऊ दम्मानी घे, आत्ताच इथे ऍक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामुळे तिने गाडी केली दम्मानी. आणि पावसाचं वातावरण झालं होतं. आमच्या गावातून निघले निघले आम्ही थोडंसं भिजलो. त्यानंतर म्हणलं वरती पाऊस आहे का नाही माहिती नाही, पण वरती जातोय तर आभाळ आलं होतं. आणि नंतर आम्ही बघू शकता गोरक्षनाथाच्या पायथ्याशी आहे थोडंसं खाली. तर चाललोय आपण वरती. तर कंटिन्यू करा व्हिडिओ, बघू पुढं काय होतंय आणि कोण कोण मित्र भेटताय. तर मित्रांनो, आपण शेवटी मंदिराच्या खाली आलोय आणि बघू शकता किती गर्दी आहे. म्हणजे नाही का जत्रा भरती ना मित्रांनो, तसंच काही इथे. तर गर्दी इतकी होती ना खतरनाक. आणि मस्त यश भाऊला म्हणलं आपण गाडी, तू गाडी लावून ये, मी त्यावर तिकीट फाडतो. आणि त्यात मित्रांनो इथं माझी मावशी पण भेटली, पप्पी मावशी अचानक भेटली, आली होती ती पण नाही का दर्शन घेण्यासाठी, तर ती पण भेटली. तर आम्ही चाललोय वरती, बघू शकतो किती गर्दी आहे. आता फक्त मित्रांनो साडे अकरा वाजले, दुपारी तर खूप म्हणजे इतकी गर्दी होणार आहे पुढे तुम्ही बघतानाच. तर मी व्हिडिओ काढला आहे, तुम्ही बघताना पुढे किती गर्दी आहे, एवढी खतरनाक गर्दी ना पुढं. इथं गाड्यांचे दुकान म्हणजे नाही का खेळण्यांचे दुकानं, एवढं म्हणजे एवढं खतरनाक नाही ते, खूप म्हणजे खूप गर्दी झाली. तर तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ, बघू पुढं काय होतंय. वरती किती गर्दी, खाली जेवढी गर्दी म्हणले वरती किती गर्दी असेल मित्रांनो, खूप म्हणजे खूप गर्दी. आम्ही पाय पायच येणार होतो, पण काय झालं, यश म्हणला माझा पाय दुखतोय, त्यामुळं आपण आहे ना गाडीवर जाऊ, त्यामुळे आम्ही गाडीवर आलो. नेक्स्ट टाइम नक्कीच पुढच्या म्हणजे श्रावणमध्ये आहे ना तीन चार सोमवार असतात ना, तर मी त्या टायमाला नक्कीच पाय पाय येण्याची कोशिश करेन आणि त्या टायमाला माझा ब्लॉग पाय पाय येण्याचा असेल तर नक्कीच कंटिन्यू करा व्हिडिओ आणि पूर्ण ब्लॉग बघा.
तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे कुठे? गोरक्षनाथ. तुम्हाला तर हे माहितीच आहे. आपल्या संग आपला यश भाऊ आहे, बघू शकता. तर अं, आपले माग मुलं आहे तिकडे, बघू शकता गावातले. हे बघा तिकडं गावातले पण अं, पोरं आलेले आहेत. मला लागला होता पाऊस, त्याच्यावर माझे केस आज झाले नाही, गाडीवर मागा होता. त्याच्यामुळे यश भाऊ बघू शकता का दिसतोय क्वालिटी. नाद नाही करत आमची यश भाऊ. हे बघा. मग बघू आता गर्दी आहे का नाही.
ती सगळ्यात खाली सोडायची.
तर मित्रांनो, आम्ही आता रीतसर दर्शन घ्यायला चाललेलो आहे. म्हणजे मुख दर्शन नाही करणार, डायरेक्ट मंदिरात जाणार आहे आतमध्ये. तसं तर आपण कंटिन्यू येत असतो अं, गोरक्षनाथाला. त्याच्यामुळं कसं आहे, अं, यावेळेस म्हणलं इकडून ट्राय करू गर्दीमध्ये. इकडून येत असतो नाही का आम्ही. आता रीतसर दर्शन घेतो. तर तुम्हाला विचार येत असेल तो आम्ही तर मागं होतो. तर मित्रांनो, काय केलं आम्ही, मागून उडी खाल्ली आणि इथून हे मन- इथून बघा मुलं आहेत ना, इथून पलीकडे उडी घेतली तर लवकर दर्शन होईल म्हणलं. तर तिथून उडी घेतली आणि डायरेक्ट दर्शन घेऊन पुढे निघालो मंदिराच्या आतमध्ये. तर बघू पुढे काय होतंय, कंटिन्यू करा व्हिडिओ. मित्रांनो, आमचं नशीब इतकं भारी ना मित्रांनो की आम्ही बाराच्या म्हणजे नाही का बारा वाजले होते आणि बाराच्या टायमालाच नेमके आम्ही मंदिराच्या पुढे होतो. तर मित्रांनो, आरती पण भेटली आम्हाला बाराची नाही का. इतकं म्हणजे आमच्या दोघांचं नशीब इतकं भारी, डायरेक्ट आम्ही बारा वाजता मित्रांनो तिथे गेलो आतमध्ये. तर आम्हाला आरती पण भेटली खूप आणि गर्दी पण खूप होती, पण आरती. तर मित्रांनो बघू शकता मी पण दर्शन घेतो आणि तुम्ही पण दर्शन घ्या, कारण की ना असा तुम्हाला व्हिडिओ परत भेटणार नाही असं दर्शनाला एवढ्या गर्दीमध्ये. तर मी गर्दीमध्ये खूप प्रयत्न केला व्हिडिओ काढण्याचा आणि मला सक्सेस झाला, मी व्हिडिओ काढलाय. बघू शकता मंदिर किती मस्त आहे आतमधून. तुम्ही पण कधी आला असताना तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा आवडला हे पण कमेंटमध्ये सांगा. पुढे बघू काय होतं. इथे नाही का मित्रांनो रक्तदान शिबिर आलं होतं, तर आपला यश भाऊ बघा त्यांच्या नाही का जो माईक असतो ना त्या माईकमध्ये कान लावून बघतो, तिथं आवाज येतो, पण आवाज तर दुसरीकडून येत होता. आणि तो मला बोलला अरे व्हिडिओ नको घेऊ. मी बोललो अरे अशा टायमालाच व्हिडिओ घ्यावा लागतो, तू ना असे चाळे करतो ना मग तुझे घरचे बघितले पाहिजे तुझ्या घरच्यांनी, असं का करतो तू. तिथे रक्तदान शिबिर आलं ते बोलताय रक्तदान, तू त्यांच्या माईकमध्ये जाऊन म्हणजे त्यांच्या भोंग्यामध्ये जाऊन त्यांचं चेक करू राहिलं काहीतरी. आणि मित्रांनो मंदिराचा लुक बघा बाहेरून कसा आहे, म्हणजे किती मस्त आहे मंदिर नाही का.
तर मित्रांनो हे बघू शकता इकडे आमचे घर आहे. आम्ही इकडून पाय पाय येत असतो हे बघा. आणि इकडे आपलं यश भाऊ, त्याला म्हणलं होतं पाय पाय यायचं, हे म्हणला गाडीवर जायचं. किती पब्लिक येते बघा पाय पाय इकडून.
तुमचं त्याचं ना काय ऐकतो तुम्ही काही.
बोल आता, बोल ना. इकडून नाही का मित्रांनो, या साईडला आमचे घर आहे. अं, हे इकडं गाव कुठे आहे रे आपलं?
इथून डोडोळी दिसत.
हे सरळ मित्रांनो, हे समोरचं आमचं गाव आहे, बघू शकता इकडे
एम I D C परिसर.
एम I D C तिकडं. आपण आता खाली चाललोय.
सो हे गाईज,
तर मित्रांनो आपल्याला आहे ना मित्र भेटलेले आपल्या गावातले, अचानक धप्पा दिलाय त्यांनी, बघू शकता आदिनाथ भाऊ आणि
धप्पा देऊन डायरेक्ट पप्पा आठवून राजकारण त्यांच्या गाडी लावून राहिले. माग चल, माग चल.
आणि
का ते आलेले.
आणि आपला राहुल भाऊ भेटलेला आहे, बघू शकता. बघू शकता आपल्या गावातले ना म्हणजे टॉप लेवलचे पोरं बी दिसलेले आपल्या टॉप लेवलचे. तर आधी आपल्याला दोन भेटले होते, त्याच्यानंतर टॉप लेवलचे पोरं दिसलेले, तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहिले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आलेले ते आता दाखवू राहिले बघा, हेच बघू शकता. आणि इकडून माग दोन जण आलेले.
काय भाऊ, मी तर दिसलो तर मारीन तुला.
तर आम्ही आलो होतो दोघ जण, झालो दहा जण. हे कसं काय तुम्ही पाहिलंच, खूप जण भेटले आम्हाला. आणि त्यानंतर आमचं सर्व जणांचं दर्शन झालं. आणि आम्हाला आमचा कार्तिक भाऊ म्हणजे कार्तिक लष्करे, कार्तिक बोलला की आपल्याला जायचंय खाली, इथं नाही का म्हणजे मंदिरवाल्यांनी ट्रस्टवाल्यांनी तर म्हणजे फोटोज काढण्यासाठी चांगलं म्हणजे एक जागा केलेली. तर कार्तिक बोलला आपल्याला तिकडे जायचंय. तर कार्तिक सोबत चाललेलो आम्ही, बघू शकता. आणि खाली भरपूर मुली, मुलं, फॅमिली सर्व जण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता खाली चाललोय, कंटिन्यू करा व्हिडिओ. तुम्ही पण कधी इथं आले असताना तर नक्कीच कमेंट करून सांगा. बघू शकता कार्तिक भाऊ आपला लीडर आहे, पुढे चाललेला आहे सगळ्यात. तर मी मागून व्हिडिओ काढत काढत चाललोय. तर आपला यश भाऊ पण आहे आणि भरपूर पब्लिक आहे आपल्या गावातली, जसे की मुलं, मुली, फॅमिली भरपूर जण आहेत. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही आपला कार्तिक भाऊ आणि अजय भाऊ आपल्याला वरती घेऊन चाललेला आहे फोटोशूटसाठी. तसं आमच्याकडे दोन आयफोन होते, आदिनाथ भाऊचं आणि माझं एक. आणि तुम्ही बघू शकता वातावरण किती मस्त झालंय पावसाचं आणि सगळीकडे मस्त नाही का सर्व हिरवगार झालेले झाडं झुडं. आणि वरती पण गर्दी खूप होती. परत आम्ही खाली गेलो आणि तिथून निघालो घराकडे. घराकडे निघालो तर खूप खतरनाक एक ऍक्सिडेंट झाला होता. ऍक्सिडेंट जाऊन द्या, ऍक्सिडेंट खूप मोठा होता. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला? ब्लॉग जर का आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.